मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे आणि या प्रकारचा प्रश्न आपल्याला हमखासपणे दिसतोच. एक माकड पंधरा मीटर उंच खांब चढण्याचा प्रयत्न करतोय आणि होतं काय, तो एका मिनिटाला पाच मीटर चढतोय परंतु दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर खाली घसरतोय. तर असं करता करता तो त्या खांबाचा टोक किती मिनिटामध्ये गाठणार असा प्रश्न विचारलाय. सोडवायचा कसा, तर त्यासाठी समजून घ्या. पहिल्या मिनिटाला होतं काय मित्रांनो, तर पहिल्या मिनिटाला आपल्याला माकड हे पाच मीटर अंतर चढतंय, परंतु दुसऱ्याच मिनिटाला दुसऱ्या मिनिटाला काय होतंय, दुसऱ्या मिनिटाला तीन मीटर खाली घसरतंय. म्हणजे आपण असं लक्षात ठेवू शकतोय की दोन मिनिटांमध्ये दोन मिनिटात काय होतंय, पाच प्लस तीन मायनस म्हणजे दोन मीटर अंतर चढणार आहे. दोन मिनिटात दोन मीटर, लक्षात येतंय की नाही? आपण याला असं म्हणू शकतोय का, दोन मिनिटात दोन मीटर म्हणजे एका मिनिटात एक मीटर? नाही. आपण जर पहिल्या मिनिटाला जर बघितलं तर पहिल्या मिनिटाला काय दिसणार, माकड हे पाच मीटर चढलेलं दिसणार. येतंय लक्षात? पहिल्या मिनिटात पाच मीटर चढलेलं असणार, परंतु दुसऱ्या मिनिटाला जर बघितलं तर माकड बिचारं तीन मीटर खाली आलेलं असणार. म्हणजे दोन मिनिटांमध्ये दोन मीटर होणार. तिसऱ्या मिनिटाला बघितलं तर काय होणार, दोन प्लस पाच झालेलं असणार, म्हणजे सात मीटर तो चढलेला असणार तिसऱ्या मिनिटाला. परंतु जर चौथ्या मिनिटाला बघितलं तर पुन्हा तीन मीटर खाली, म्हणजे काय, सातातनं तीन खाली म्हणजे चार मीटर असणार आहे. हे लक्षात येतं. म्हणजे काय, बेच्या पाड्यात आपल्याला जावं लागेल, बेच्या पट्टीमध्ये दोन मिनिटात दोन मीटर, चार मिनिटामध्ये चार मीटर येतंय. हां, मग या पद्धतीने पंधरा मीटरला पंधरा मिनिटं लागतील असं होतंय का? नाही. तर करायचं कसं समजून घ्या. तर पंधरा मीटर अंतर आहे, आहे की नाही? त्याच्यातनं काय करायचं, हे एका मिनिटाला जे पाच मीटर चढतंय ना, हे मायनस करून घ्यायचं. का, तर ते देखील समजून घेऊ. हे मायनस करायचं का, कारण की हे शेवटच्या मिनिटाला जेव्हा चढणार त्याच्यानंतर खाली घसरण्याचा विषयच येणार नाही, म्हणून हे मायनस करून अंतर बघायचं. हे मायनस केलं असतं बघा, पंधरातनं पाच गेलं तर उरलं किती, दहा मीटर. मग दहा मीटरला किती मिनटं लागणार, तर बघा हे बेच्या पट्टीतलं आहे, बे पंचे दहा, येतंय की नाही? म्हणजे काय, तुम्हाला दहा मिनिटामध्ये दहा मीटर हे अंतर कव्हर झालेलं असणार. बघा दोन मिनिटामध्ये दोन, हे दोन मिनिटांमध्ये येते, दोन मिनिटांमध्ये तुमचं दोन मीटर, ठीक आहे. चार मिनिटांमध्ये तुमचं चार मीटर, सहा मिनिटांमध्ये तुमचं सहा मीटर, आठ मिनिटांमध्ये तुमचं आठ मीटर, ठीक आहे. आणि दहा मिनिटांमध्ये काय होणार, तुमचं दहा मीटर अंतर कव्हर झालेलं असणार आहे. हे लक्षात येतं आहे की नाही? हे दहा मिनिटात दहा मीटर हे क्लिअर आहे, ठीक आहे. आता जो अकरावा मिनिट असणार, मी का मायनस केलं तर ते समजून घ्या.
हे दहा मिनिटात दहा मीटर झालं. आता जो अकरावा मिनिट असणार त्या अकराव्या मिनिटाला काय असणार, तो पाच मीटर चढणार की नाही? पहिल्या मि पहिल्या मिनिटाला चढतोय, दुसऱ्या मिनिटाला घसरतोय. मग आता हा अकरावा जो मिनिट असणार तो काय असणार आहे, तो चढण्याचा असणार. तो किती चढणार, तर बघा चढताना तो पाच मीटर चढतोय की नाही, म्हणून आता उरलेला तो पाच, बघा इथं उरतोय ते पाचच मीटर, येते लक्षात. मग आता पाच मीटर उरलेलं अंतर तो अकराव्या मिनिटाला चढतोय, तर अकरावा जो मिनिटं असणार आहे त्या मिनिटाला काय होतंय बघा, तर इथं सरळपणे पाच प्लस केले तर ते माकड दहा प्लस पाच म्हणजे पंधरावा मी मीटर तो खांब पूर्ण करतोय. येते लक्षात. मग आता वरती टोकाला पोहोचला तर घसरण्याचा काय विषय आहे का, म्हणून बारावा मिनिटं येतच नाही मित्रांनो, हे समजून घ्या. येतंय. म्हणून आपण प्रत्येक उदाहरणामध्ये काय करायचं, अगोदर टोटल जे अंतर आहे खांब जेवढा असणार तेवढ्यातनं चढतो किती ते मायनस करायचं, मायनस करून उरलेल्या अंतराला किती वेळ लागणार दिलेल्या अटीनुसार तेवढं बघायचं आणि प्लस एक मिनिट करायचा. शेवटचा मिनिटं डायरेक्ट तुमचा काय असणार आहे, चढण्याचा असणार आहे. येते लक्षात. म्हणून आपण काय केलं, पंधरातनं पाच गेले दहा, दहा मीटरला किती, तर दोन मिनिटाला दोन मिनिटात दोन मीटर आहे, मग दहा मिनिटात दहा मीटर अंतर प्लस एक मिनिट, शेवटचं मिनिटं डायरेक्टली पाच मीटर चढला तर अकराव्या मिनिटाला पोहोचणार आहे. कुठं दिसतंय, अकरा, पर्याय क्रमांक चारमध्ये. समजलं मित्रांनो? बघा या प्रकारचा आपण दुसरा प्रश्न बघूया. काय दिसतंय आता या उदाहरणात, एक व्यक्ती आहे, आता माकड असो की व्यक्ती असो काही फरक पडत नाही. एक व्यक्ती अठ्ठावीस मीटर उंच खांबावर चढण्याचा प्रयत्न करतोय, तो एका मिनिटाला आता आठ मीटर चढतोय. बघा आता काय दिसतंय, एका मिनिटाला पहिल्या मिनिटाला काय होतंय, आठ मीटर प्लसमध्ये आहे, परंतु दुसऱ्या मिनिटाला काय आता बघूया, दुसऱ्या मिनिटात तीन मीटर खाली घसरतोय. आता बघा तीन मीटर खाली घसरतोय म्हणजे आता काय होतंय, आपण असं म्हणू शकतो की दोन मिनिटांमध्ये, दोन मिनिटात काय होतंय, आठ प्लस तीन मायनस म्हणजे किती, पाच मीटर अंतर आहे, पाच मीटर अंतर चढतोय. आता अंतर किती आहे ते बघायचं, अंतर किती आहे तर टोटल अठ्ठावीस बघायचं का नाही, काय सांगितलंय, टोटल अठ्ठावीस जे अंतर आहे ना त्याच्यातनं काय करायचं, त्याच्यातनं हे आठ मायनस करून घ्यायचे, जो चढण्याचा आहे तो शेवटच्या मिनिटाला, हे लक्षात येतंय की नाही, म्हणून ते मायनस करून उरलेलं किती ते बघायचं. अठ्ठावीसमधून आठ गेले किती, वीस मीटर. या वीस मीटरला बघायचं आता दोन मिनिटात पाच मीटर आहे, मग मला सांगा दोन मिनिटात पाच मीटर, मग मला काय होईल सांगा, इथे काय दिसतंय, ही पाचाची किती पट आहे, वीस मीटर, पाच चौक वीस, दोन मिनिटात पाच मीटर, चार मिनिटात दहा मीटर, सहा मिनिटात पंधरा मीटर आणि आठ मिनिटामध्ये वीस मीटर.
हे वीस मीटरला सरळ त्याला आठ मिनटं लागतील की नाही, बेचोक आठ, पाच चोक वीस, आठ मिनिटांमध्ये तुमचं वीस मीटर होणार. झाला आठ मिनिटांमध्ये वीस मीटर. आता नववा जो मिनिटं असणार तो काय असणार, चढण्याचा असणार. तो चढला किती, चढतो किती, आठ मीटर. तो आठ मीटर सरळ चढला, वीस प्लस आठ झाले, नववा जो मिनिटं असणार आहे तो नववा मिनिटं तुमचा काय असणार आहे, आठ प्लसचा असणार आहे. हे तर आहे की नाही, आठ प्लस, मग वीस प्लस आठ झाले तर अठ्ठावीस मीटर तुमचं म्हणजे खांब चढलेला असणार आहे. समजलं सर्वांना काय करायचं असतं? तर अठ्ठावीसमधून आपण अगोदर हे आठ मीटर मायनस केले, उरले किती वीस मीटर. आणि त्या वीस मीटरला बघायचं किती वेळ लागतोय. मग दिलेल्या अटीनुसार पहिल्या मिनिटात आठ मीटर, दुसऱ्या मिनिटात तीन मीटर खाली येतोय, म्हणजे पाच मीटर दोन मिनिटात. दोन मिनिटात पाच मीटर, तुम्ही आता एका मिनिटाचा हिशोब लावू शकत नाही, येतंय. म्हणून आता पाच चोक वीस तर बेचोक आठ, आठ मिनिटामध्ये वीस मीटर प्लस काय नववा मिनिट, नववा मिनिटाला ते उरलेलं अंतर तो कव्हर करणार, खाली घसरण्याचा विषय येत नाही. म्हणून पर्याय क्रमांक क हे आपलं उत्तर असणार आहे. प्रकार तुम्हाला समजला असेल अशी आशा बाळगतो. शेवटचा जो प्रश्न आहे तो सर तो प्रश्न तुम्ही स्वतः सोडवायचा आहे, सोडवून मला उत्तर कमेंट्स करायचं आहे. ठीक आहे.